Eighty seven N P S news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आई पाहिजे, पत्नी पाहिजे, बहीण पाहिजे, मग मुलगी का नको? मुलगी वाचवा, लेक वाचवा, हा समाज प्रबोधनात्मक संदेश रायगड चौक इच्छापूर्ती गणेश मंदिर देखभाल ट्रस्ट समितीने यंदाच्या गणेशोत्सवानिमित्त दिला आहे. पंचवीस वर्षापासून रायगड चौक नवी नाशिक येथे गणेशोत्सव साजरा केला जातो. यावर्षीही दहा दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यात लहान मुलांसाठी नृत्य स्पर्धा, सिडको ही कामगार वसाहत असल्याने महिला दैनंदिन कामाव्यतिरिक्त मनोरंजनात्मक खेळ म्हणून होम मिनिस्टर कार्यक्रमाला महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग लाभला होता. तसेच दहा दिवस विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. यात माजी नगरसेविका हर्षा बडगुजर, मुरली तात्या भामरे, प्रकाश अमृतकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सविता उंडे यांच्या हस्ते गणेश आरती करण्यात आली. मंडळाचे पदाधिकारी योगेश गांगुर्डे, श्रीकांत शिंदे, अमोल डावखर, निखिल भारते, प्रसाद कासार, संकेत कोठावदे, सुधीर भदाने, सुशांत धोंडगे, अविनाश सूर्यवंशी, राहुल पाटील, आकाश टिक्कल आदींनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. प्रतिनिधी eighty seven N P S news, Nilesh Sheko.
संगत वडाच्या पारंब्यांनी केली धरणी मातेशी संगत. विवेक पंतांचं नाव घेऊन सांगते, हर्षाताईंच्या उपस्थितीमुळे आणि भाऊजींच्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमामुळे वाढली आमच्या इच्छापूर्ती गणेशोत्सवाची रंगत.
ती ज्या दिवसापासून ह्या कार्यक्रमात सहभागी होती त्या दिवसापासूनच तिने निर्धार केला होता की मला तुझ्यासाठी पैठणी मिळवायची. गणपती बाप्पाची खूप चांगली भक्त आहे आणि गणपती बाप्पांनी तिच्या निश्चयासाठी तिला मदत केली. तिने तिचंच नाही, तिच्या मम्मीच नाही, तर माझी खजिनदार तिच्या पप्पांचंही नाव रोशन केलंय.
खरंच यासाठी हा सन्मान असतो की आपल्याकडे पैसा पाणी आज कोणाकडे नाही, प्रत्येकाकडे पोटापुरता पैसा आहे. म्हणून नाना पाटेकर म्हणतात, जेवढा ओंजळीत बसतो तेवढंच खायला लागतं.
इच्छापूर्ती गणेश मंदिर देखभाल समिती ट्रस्ट याच्या वतीने पाच वर्षापासून होम मिनिस्टर आणि डान्स कॉम्पिटिशन लहान गटात, मोठ्या गटात घेतली जाते आणि गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत आहोत. अ, लहान मुलांचा स्टेज डेअरिंग वाढावी, कॉन्फिडन्स वाढावा यासाठी डान्स कॉम्पिटिशन घेतो. कामगार वस्ती असल्यामुळे महिला वर्गांना थोडा विरंगुळा मिळाला संसारातून, त्याच्यासाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम गेल्या पाच वर्षापासून आयोजित करत आहोत. त्यासाठी इच्छापूर्ती गणेश मंदिर रायगड चौक देखभाल समिती ट्रस्ट अ, नेहमी सहकार्य करत असते आणि ट्रस्टच्या वतीने अ, सर्वांचं अभिनंदन करतो.
देखभाल समिती ट्रस्ट आयोजित दोन हजार पंचवीस गणेश उत्सव. गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही या परिसरात या मंडळाच्या वतीने कार्यक्रम घेत आहोत. पण गेल्या सात ते आठ वर्षापासून अ, सांस्कृतिक, अ, संगीत, लहान मुलांचे कार्यक्रम हे मोठ्या प्रमाणे अ, कार्यक्रमात अ, सहभाग करून लोक त्याबद्दल जास्त आम्हाला प्रोत्साहन देत आहे. ही आमची जी टीम आहे ही गेल्या पंधरा वर्षापासून या गोष्टीला प्रारंभ करते आणि या स दहा दिवसामध्ये प्रत्येक मुलगा आणि प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मंडळातला सभासद हा प्रत्येक गोष्टीला मेहनतीने काम करून आज हा कार्यक्रम राबवतो, जेणेकरून अ, मंडळाचं नाव व्हावं, आमच्या परिसराचं नाव व्हावं आणि अ, सिडकोतील प्रत्येक अ, लोकांच्या गोष्टी ज्या आहे, ज्या काही प्रॉब्लेममध्ये असतात, त्यासुद्धा मंडळातले पोरं किंवा बाकीचे हे ट्रस्टच्या वतीने सॉल्व करायचा प्रयत्न करतात.